संभाजी राजांच्या चितेला अग्नी देणारे गोविंद गणपत गायकवाड. या गावचं नाव वडू होतं. त्या गावामध्ये संभाजी महाराजांच्या शरीराचे फेकलेले तुकडे आणि ते तुकडे पाहिलेला गोविंद गणपत गायकवाड. गोविंद गायकवाड हे वडू बुद्रुक गावात राहणारे. ते पहिलवान होते. त्यांनी अनेक कुस्त्या खेळल्या होत्या. तसेच ते शूरवीरही होते. ते एक हिम्मतवान गडी असून धिप्पाड शरीरयष्टीचे देखील होते. संध्याकाळ झाली होती. तसे ते मोगल सैनिक आज मितीला सर्व गावात आणि आजूबाजूच्या भागात फिरले होते. मात्र जशी रात्र झाली तसे ते दमलेले भागलेले सैन्य झोपी गेले. गावही झोपलेलं दिसत होतं. पण गोविंद महार यांना मात्र झोप येत नव्हती. ते जागेच होते. राजांचा विचार करीत होते. ज्या राजाचे मस्तक आज भाल्यावरती सजलं होतं ते सारखं सारखं त्यांच्या डोळ्यांसमोर येत होतं. ते विचार करीत होते, हा राजा आपला आहे. जरी आज ते भाल्यावर सजले असले तरी, त्या औरंगजेबाने आपल्याला धमकी दिली असली तरी हा राजा आपला आहे, आपला अन्नदाता. त्या राजाने आपल्याला अन्न दिलं, प्रजेचं रक्षण केलं. प्रजेचं रक्षण म्हणजे आपलं रक्षण. त्यांच्या मनी आपल्या पूर्वजांचे विचार येऊ लागले, ज्यांचा संबंध भोसले घराण्याशी होता. आज त्यांना शिवाजी काशीद आणि जीवा महाला आठवत होता. त्यांनी आपल्या धन्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं होतं. शिवा काशीदला तर औरंगजेबाने शिवाजी समजून मारून टाकलं. हा शिवा काशीद जेव्हा शिवाजी महाराजांचा पोशाख करून राजांसमोर आला तेव्हा राजे म्हणाले, शिवा, तुला माहीत आहे का हे सर्व तू माझ्यासाठी करीत आहेस, त्यातून तुला काय मिळणार? काहीच मिळणार नाही. तरीही तू हे करतोस, का करतोस? त्यावरती शिवा काशीद म्हणाला, महाराज, मला आज शिवाजी राजा म्हणून मरता येणार. आज मला औरंग्या शिवा काशीद म्हणून नाही तर प्रत्यक्ष शिवाजी महाराज म्हणून मारणार आहे. ही संधी मला मिळालेली आहे, जी संधी इतरांना कधीच मिळणार नाही. माझ्या आयुष्याचं सोनं होणार आहे. जसा शिवा काशीद स्वराज्यासाठी मरण पावला तसाच जीवा महालाही अफजल खानाच्या तावडीतून शिवाजी महाराजांना वाचवणारा जीवा महाला. ही दोन्ही माणसं गोविंद गणपत गायकवाडच्या डोळ्यासमोर येत होती. गोविंदने आता पूर्ण विचार केला की आपण संभाजी राजांच्या देहाला अग्नी द्यावा, त्यांच्या तुकड्यांना असं बेवारस कुत्र्या लांडग्यांची शिकार बनू देऊ नये. आपण ते तुकडे गोळा करावे, ते जोडावेत, कारण राजे आपल्या वतनासाठी लढले, सरते शेवटी प्राण दिला, पण धर्म बदलला नाही. गोविंदलाही माहीत होतं की जर आपण हे केलं तर बादशाह आपल्याला प्राणदंड देईल, पण त्यांनी आपला विचार डगमगला नाही. काय झालं होतं नेमकं? 11 मार्च 1689चा तो दिवस. संभाजी राजांचे पाय कापून टाकले होते, हातही कापले होते, वाणीही कापली गेली होती, डोळेही काढले गेले होते. अतिशय धिप्पाड देहाचा व पिळदार शरीराचा आपला राजा आता अगदी दुर्बल झाला होता. तरीही रग मात्र शरीरात शिल्लक होती आणि त्याचबरोबर बाणेदारपणाही.
जेव्हा औरंगजेब त्यांना तुला इस्लाम कबूल आहे का असे विचारत होता तेव्हा संभाजी राजांनी मानेनच नकार दर्शवला होता. औरंगजेबाला या गोष्टीचा खूप राग येत होता. त्यानं आपल्या सैनिकांना फरमान सोडलं, उडवा याची मान या क्षणी. उद्या यांचा गुढीपाडवा आहे. आपण याच्या रक्तानं गुढीपाडवा साजरा करू. याचं मस्तकच गुढीला उभारू. औरंगजेब हसत होता. त्याच्या मनात भय नव्हतं की कोणतीही दयामया नव्हती. एक शिपाई पुढे आला. त्याने तलवार उचलली. ती तलवार चमकत होती, जणू ती राजांचा शिरसंधान करण्यासाठी नव्हे तर त्यांच्याशी गळाभेट करण्यासाठी वाट पाहत होती. जणू असे वाटत होते की त्या तलवारीच्या डोळ्यात देखील अश्रू आहेत. काही क्षणामध्ये त्या तलवारीने राजांचं शिर धडापासून वेगळं केलं. दुसऱ्या दिवशी गावभर राजांचं शिर भाल्याला लावून फिरवलं गेलं. त्यानंतर ते नदीमध्ये फेकून दिलं. त्या शिपायांनी सर्व गावात दौंडी देखील पेटवली होती की जर कोणी राजाला अग्नी देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना देखील यमसदनी पाठवण्यात येईल. पण तरीही जशी रात्र होऊ लागली तशी सर्वांनाच शिवाजी राजांच्या लेकराची आठवण येऊ लागली. राजे होते ते स्वराज्याचे. गावातील सर्वांनी राजाचे शरीराचे तुकडे शोधायला सुरुवात केली. सर्व गावाने ते तुकडे गोळा करायला मदत केली. काही काही तुकडे तर अगदी लहान होते, काही तुकडे नदीत होते तर काही तुकडे नदी काठावर होते. हे सर्व तुकडे एका कपड्यात बांधण्यात आले. त्यानंतर ते तुकडे एका शिरप्या चांभाराला देण्यात आले. त्यांनी ताबडतोब ज्याप्रमाणे एखादा जनावर शिवलं जातं त्याप्रमाणे ते तुकडे पटापट शिवले. संभाजी महाराजांचे शरीर तयार केलं गेलं तेव्हा तिथे शिर्के नावाच्या शिपायांना त्या शरीराला आकर्षक कपडे शिवून दिले. तसं पाहता शिर्के राजदरबारातील कपडे शिवत असतात. त्या शरीराला शिर्केने शिवलेले कपडे परिधान केले गेले. आता शरीर तयार झालं होतं. त्यातच आता त्या शरीराचा अंत्यसंस्कार कुठे करायचा असा प्रश्न उभा राहिला. तसा एक गावकरी दामाजी पाटलांना म्हणाला, पाटील, आपण संभाजी राजांचा अंत्यसंस्कार तुमच्या नदीकडे शेतात करू. तेव्हा दामाजी पाटील म्हणाला, नाही बा, त्या औरंग्याची लोक येतील, मलाच यमसदनी पाठवतील. आता मला मरायचं नाही. ज्याला मरायचं असेल त्याने अग्नी द्यावा. प्रत्येक जण घाबरत होता, कारण त्यांना माहीत होतं की संभाजी राजांचे प्रेत जाळलं किंवा त्यांच्या जागेत अग्नी दिला त्याला मृत्यूदंड मिळेलच, कारण तसं फरमान औरंग्याने अगोदरच सोडलेलं होतं. शिवाजी राजांचं शरीर शिर्के व शिंप्यानं शिवून तयार केलं होतं, पण आता अग्नी देणार कोण? सारा गाव एकमेकांकडे पाहत होता. कोणाचेच पुढे व्हायची हिंमत नव्हती. तेव्हा गोविंद पुढे आला आणि म्हणाला, पाटील, मी तयार आहे माझ्या राजाले अग्नी द्यायला. मी माया घराच्या अंगणातच अग्नी देतो राजाले, पण माझ्या घरासाठी एक गोष्ट तुम्ही करा. मी मेल्यावरती माझ्या परिवाराला एकटं टाकू नका. सर्वांनी होकार दिला. गोविंदानं आपल्या घराच्या अंगणातच सरण रचलं व त्यात संभाजी राजांचं शरीर ठेवत स्वतःच मूक अग्नी दिला.
पण तो अग्नी देताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते अश्रू त्यांच्या डोळ्यातूनच नाही तर संपूर्ण गावाच्या डोळ्यातून वाहत होते. त्या गावातील 62 लोकांनी अत्यंत धाडसाने संभाजी राजांच्या अंत्ययात्रेत सहभाग घेतला होता. असेच काही दिवस गेले. कुणालाही काहीही भनक नव्हती. त्यातच गोविंदाने आपल्या घराच्या अंगणात दिवा लावणं सुरू केलं होतं. त्याने अंगणातच एक चबुतरा बनवला. त्याला नाव दिलं संभाजी राजांची समाधी. तसा तो रात्रंदिवस त्या समाधीची पूजा करू लागला. त्यातच हळूहळू त्या समाधीची चर्चा वाढायला लागली. त्यातच वडू गावात संभाजी राजाला अग्नी देण्यात आला ही बातमी हवेसारखी औरंगजेबाला माहीत झाली. औरंग्यानं गोविंदाला पकडले आणि मृत्यूदंड दिला. राजांसाठी आपल्या प्राणांची आहुती देणारा हा गोविंद कोण होता? शिवाजी राजांचे सवंगडी म्हणजे डोंगरावरील आदिवासी मुलं, ज्यात अस्पृश्यांचीही मुलं होती. ती अस्पृश्यांची मुलं ही कधीकधी शिवरायांबरोबर राजवाड्यात येत असत. याच गोष्टी शिवरायांवरती संस्कार करणाऱ्या ठरल्या. पुढे जेव्हा शिवाजी महाराज मोठे झाले तेव्हा ते आपल्या या सवंगड्यांना विसरले नाहीत. त्यांनी या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं. गोविंदा असाच एक व्यक्ती ज्यानं पुण्याच्या लाल महालामध्ये जिजाऊंचा मुक्काम असताना नोकरी केली. त्याने संभाजी राजांना कित्येक वेळा दरवाजातून येताना जाताना पाहिलं होतं. त्यामुळे त्याच्या मनात संभाजी राजांबद्दल ऋणानुबंध आणि आत्मीयता होती. गोविंदाचे बाबा गोपाळराव होते. त्या काळी महार जातीचा स्वतःचा असा कोणताही व्यवसाय नसायचा. ती मंडळी मिळेल ते काम करायची. त्यातच शिवाजी राजांनी रायरीचा किल्ला जिंकला. रायरीचा किल्ला हा अभेद्य किल्ला होता. त्या किल्ल्याला आजूबाजूला जंगलांनी वेढलेलं होतं. त्यातच हा किल्ला जेव्हा जिंकला तेव्हा या किल्ल्याचे बांधकाम करण्यात आलं. त्यात दगड फोडण्याचे काम होतं. दगड फोडण्यासाठी गावगावची मंडळी बोलावली होती. त्यात गोविंदाच्या वडिलांचाही समावेश होता. गोपाळराव रायगडाच्या बांधकामाचे दगड फोडण्यात आघाडीवर होते. रायगडावरती दगड सफाईनं फोडताना गोपाळरावांना शिवाजी राजांनी पाहिलं होतं. त्यांनी जेव्हा गोपाळरावांना पुरस्कार देऊ केला तेव्हा गोपाळरावांनी मला पुरस्कार नको, माझ्या मुलाला नोकरी द्या असे सांगितले होते. त्याप्रमाणे शिवाजी राजांनी गोविंदाला आपल्या सैन्यात सामावून घेतलं होतं. अनेक सारे पराक्रम गोविंदाने केले होते. शिवाजी महाराज जातपात मानत नव्हते. त्यांच्या सैन्यामध्ये 18 पगड जातींची माणसं होती. त्यातीलच एक हा गोविंदा. हा लहानपणापासूनच धष्टपुष्ट होता. त्याचं पिळदार व बलदंड शरीर पाहून शिवाजी राजांनी त्याला सैन्यात घेतलं होतं. शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर त्याचे संभाजी महाराजांशी संबंध दृढ झाले होते. रामशेजचा किल्ला औरंगजेब बादशहाने सैन्य अफाट असूनही त्याला जिंकता आला नव्हता. हा किल्ल्यावर चढाई करणारे औरंगजेबाचे सरदार शहाबुद्दीन व फिरोजंग यांचा पराभव झाला होता. या प्रकरणात बादशाह संभाजी राजांवरती चिडून होता. त्यानंतरच बऱ्हाणपूर येथे हल्ला चढवून जी लूट मिळवली गेली होती त्यातही गोविंदा आघाडीवर होता. जेव्हा औरंगजेबाने गोविंदाला पकडलं त्यावेळी औरंगजेबाच्या मनात गोविंदाविषयी भयंकर राग होता. औरंगजेबाला असे वाटत होते की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नये. औरंगजेबाने गोविंदाला मृत्यूदंड दिला. जेव्हा औरंगजेब गोविंदाला संभाजी राजांविषयी काही बोलत असे तेव्हा गोविंद रागाने ओरडत असे. औरंगजेबाला त्या गोविंदाचा इतका राग येत होता की त्याने गोविंदाच्या अंगावरील जखमांचे फोड फोडायला सांगितले. त्या फोडलेल्या जखमांच्या जागी व संपूर्ण शरीरावर मिठाचे पाणी टाकण्याचा आदेश दिला. ते मिठाचे पाणी गोविंदाच्या अंगावरती ओतल्यावरती इतके अंगार झाली की त्या पाण्याने ती इंद्रायणी, भामा, भीमा देखील कापली गेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.